काय तुम्ही श्रीकृष्ण परमात्म्याचे मित्र बनू इच्छिता? देवाचे मित्र बनू इच्छिता? जर तुमचं उत्तर हो असेल तर मी तुम्हाला सांगतो की ते तुम्हाला कसं बनता येईल. पुढचा प्रसंग सांगतो, तो लक्षपूर्वक ऐका. त्यावरून तुम्हाला कळेल की आपण श्रीकृष्णाचे देवाचे मित्र कसे काय बनू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग भक्त. जूनचा महिना होता. साधारण 11:30-12 दुपारची वेळ होती. बऱ्यापैकी ऊन होतं. एक भक्त आपल्या घरातून श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी मंदिरात निघाला होता. जेव्हा मंदिराजवळच्या गल्लीत पोहोचला तेव्हा तिथे एक मिठाईचं दुकान होतं. मनात आलं की देवासाठी काहीतरी मिठाई प्रसाद म्हणून घ्यावी. तर काय घ्यावं म्हणून दुकानात गेला आणि दुकानदाराला म्हणाला, चांगले मलाही पेढे द्या. दुकानदार ठीक आहे म्हणून पेढे मोजून वजन करून देऊ लागला. तोपर्यंत या व्यक्तीची नजर दुकानाबाहेर गेली. तिथे एक लहान मुलगा फुलं, हार, माळा विकत होता. वर कडक ऊन आणि त्याच्या पायात चप्पलसुद्धा नव्हती. अनवाणी उन्हाचे त्याला पायाला खूप चटके बसत होते. त्या चटक्यांपासून वाचण्यासाठी कधी तो एक पाय त्याच्या एका पायावर ठेवी तर कधी दुसरा पाय दुसऱ्या पायावर ठेवी. असं आलटून पालटून तो करत होता आणि त्या चटक्यांपासून वाचायचा प्रयत्न करत होता. येणाऱ्या जाणाऱ्यांना फुलं घ्या म्हणत होता.
पेढे विकत घेणाऱ्या त्या व्यक्तीला ते पाहवलं नाही. तो दुकानदाराला म्हणाला, हे पेढे तात्पुरते इथेच राहू द्या, मी एक 5 मिनिटात परत आलो. त्याने शेजारीच एका चप्पलच्या दुकानात गेला आणि दुकानात जाऊन साधारण त्या मुलाच्या पायाचा अंदाज घेऊन एक चप्पल खरेदी केली आणि त्या मुलाकडे आला आणि त्याला म्हणाला, बाळा, ही घे चप्पल, घाल तुझ्या पायात. त्या मुलाने चपलेकडे बघितले आणि त्याच नजरेने परत एकदा त्या माणसाकडे बघितले आणि रडू लागला. हा व्यक्ती थोडा भावूक झाला आणि त्याने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याला म्हणाले, बाळा, काय झाले, का रडतोयस? तसा तो मुलगा म्हणाला, तुम्ही श्रीकृष्ण आहात? तो माणूस हसला आणि म्हणाला, नाही रे बाळा, मी श्रीकृष्ण नाही. तसा तो मुलगा म्हणू लागला, नाही, मी मानूच शकत नाही की तुम्ही श्रीकृष्ण नाही आहात. खरं सांगा, तुम्ही श्रीकृष्णच आहात ना? तसा तो मुलगा म्हणाला, तसा तो व्यक्ती म्हणाला, नाही रे बाळा, मी नाही श्रीकृष्ण, खरंच नाही. तरीही तो मुलगा वारंवार परत म्हणत राहिला, नाही, खरं सांगा, तुम्ही श्रीकृष्णच आहात ना? मी कोणालाही नाही सांगणार, खरं सांगा, खरं सांगा, असं लाडीकपणे त्याला म्हणत होता. तसा तो व्यक्ती म्हणाला, नाही नाही, मी खरंच श्रीकृष्ण नाही आहे. मग त्यावर तो मुलगा म्हणाला, मग असं कसं होईल, कारण मी कालच माझ्या कान्हाकडे विनंती केली होती की अरे ऊन खूप आहे, मला फुलं विकताना पाय भाजतात, माझ्याकडे चप्पल घ्यायला तेवढे पुरेसे पैसे नाही आहेत, माझ्यासाठी चप्पल पाठव. आणि काय आश्चर्य, आज तुम्ही चप्पल घेऊन आलात. सांगा की खरं, तुम्ही श्रीकृष्णच आहात ना? त्यावर तो व्यक्ती म्हणाला, अरे खरंच नाही रे बाळा, मी श्रीकृष्ण नाही आहे. तसं तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, तुम्ही श्रीकृष्ण नाही तर बहुतेक किंवा 100% त्या श्रीकृष्णाचे मित्र आहात.
आणि याचा अर्थ माझ्या कान्हाने, माझ्या श्रीकृष्णाने तुम्हाला इथे चप्पल घेऊन पाठवलं आहे. त्या कान्हाने तुम्हाला ती मला द्यायला इथे पाठवले असं म्हणून त्या व्यक्तीच्या पाया पडू लागला. तसं त्या माणसाने त्याला उठवलं आणि म्हणाला, बाळा, होय खरं आहे, श्रीकृष्णानेच मला तुला चप्पल द्यायला पाठवलं आहे. आता उन्हात तुझ्या पायाला चटका बसणार नाही आणि तू सावलीत उभा राहूनसुद्धा फुलं विक ना, तिथे पण तुझी विक्री होईल. कधीही निराश होऊ नकोस. मुलाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मुलगा त्या व्यक्तीला म्हणाला, बघा देव किती प्रेमळ आहे, दयाळू आहे ना. मला माहीत होतं तो खूप व्यस्त आहे म्हणून त्याने तुम्हाला पाठवलं. त्या व्यक्तीच्या डोळ्यातसुद्धा पाणी तरळलं. खूप खुश झाला आणि मिठाईवाल्याच्या दुकानात गेला. पेढ्याचा प्रसाद घेतला, मुलाकडून हार फुलं घेतली, देवासमोर उभा राहून देवाचे आभार मानले. मित्रांनो, तुम्ही पण देवाचे मित्र बनू शकता. प्रत्येकाला तशी संधी तो देव देत असतो, पण ते सर्वस्वी आपल्यावर आहे की आपण त्याचा मित्र बनू इच्छितो की नाही. जर आपण खरंच देवावर विश्वास, देवावर प्रेम करत असू तर या सृष्टीची काळजी आपल्याला घेतलीच पाहिजे. या सृष्टीवर आपल्याला प्रेम करायलाच पाहिजे. प्रत्येक जीवावर आपल्याला प्रेम केलं पाहिजे. आपण मंदिरात जातो, देवाची प्रार्थना करतो, फुलं प्रसाद देवाला अर्पण करतो. त्याच प्रकारे त्याच प्रेम भावनेने आपण गरजू व्यक्ती किंवा जे कोणी गरजवंत असतील त्यांची मदत नक्कीच केली तर आपण देवाचे मित्र बनू शकतो. माझं हेच म्हणणं आहे, जेव्हा आपल्याला आपल्या मूलभूत गरजा पूर्ण होतात तेव्हा आपण दुसऱ्याच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीव देवासमोर नतमस्तक होत असतो, त्याला आपल्या इच्छा सांगत असतो, आपल्या गरजा सांगत असतो, आपली हालत सांगत असतो आणि देव कोणत्याही व्यक्ती किंवा जीवाच्या रूपात प्रकट होऊन त्या व्यक्तीची इच्छापूर्ती करत असतो, त्या व्यक्तीला मदत करत असतो. जर तुम्हाला पण वाटतंय की देव तुमच्यात प्रकट व्हावा, तर दुसऱ्याची मदत करायला चालू करा. अशा प्रकारे तुम्ही त्या देवाचे, श्रीकृष्ण परमात्म्याचे, पांडुरंगाचे, श्री गुरुदेव दत्ताचे मित्र बनाल. आणि तुम्ही जेव्हा या परमपिता ईश्वराचे मित्र बनाल तेव्हा तुमच्या जीवनात आनंद नक्कीच होईल. पण यासाठी तुमचा विश्वास अगदी दृढ पाहिजे. म्हणूनच मी नेहमी म्हणतो, आपला विश्वास दृढ ठेवा, मजबूत ठेवा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. ही कथा मला भावली आणि खूप मनापासून आवडली म्हणून आपणास सांगितली. श्री राधा दामोदर.